जय हरी माऊली. पालखी मार्गावर या ठिकाणी बघा चांगली रस्ता रुंद असल्यामुळं वारकऱ्यांनाही अडचण नाही आणि गाड्यांना पण काही अडचण नाही. अशा प्रकारे व्यवस्थित रस्ता रुंद असल्यामुळं वारकऱ्यांना चालाय मोकळी जागा भरपूर आहे. पलीकडे गाड्या वगैरे आहेत. या ठिकाणी रसपानगृह, विठाई, ज्ञानाई असे चहा, पाण्याच्या बाटल्या वगैरे. वारकरी बघा कसे आनंदात आलेले आहेत. जय हरी माऊली. <laughs> गडबडीत काय होईल बघा. श्री समर्थ रामदास स्वामी, रायगड ते पंढरपूर, रायगड ते पंढरपूर. जय हरी माऊली. माऊलींचे दर्शन घ्या. रामदास स्वामी.
रस्त्याच्या डाव्या बाजूला चालावे. पलीकडून चला, पलीकडून रोड मोकळा आहे, इकडून हा रोड वाहनांसाठी रिकामा ठेवा.
<laughs> हा खरा बघा, रस्ता हा भरपूर मोठा आहे, तरी पण वारकरी या बाजूने चालत आहे. पलीकडे गाड्यांचा धक्काबिका लागण्याची शक्यता असू शकते. पोलीस मित्र सांगत आहेत की सर्वांनी जे वारकऱ्यांनी या बाजूने चालावे.
बरोबर आहे. लय आहो लांब बरं, पुढं भरपूर आलेत. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. भरपूर रस्ता मोकळा आहे. इतर ठिकाणी अशा पद्धतीचा रस्ता नसल्यामुळे आपल्याला व्हिडिओ चांगल्या प्रकारे काढता आले नाही, तरी पण आपण प्रयत्न केला होता. आता हे रस्ता पूर्ण मोठा आहे. मध्ये बघा असंही डिव्हायडर आहे आणि मध्ये उभं राहायला जागा आहे. झाडं लावलेली आहेत. रामकृष्ण हरी माऊली. कोणची दिंडी? दिंडी कोणची?
सुरेश महाराजाची गेवरा तालुक्यातली, बीड जिल्हा.
सुरेश महाराज, गेवराई, बीड जिल्हा. बाबा किती वेळ वारकरी?
माणसं 600-700.
मग मोठी दिंडी. मग दिंडी नंबर किती?
नाही, नंबर नाही, बिगर नंबर.
माऊलींच्या पुढं आपलं चालत राहायचं.
हा माऊली.
ओके, धन्यवाद. ओके, जय हरी माऊली म्हणा, जय हरी.
माऊली.
वारीमध्ये भरपूर काही शिकाय असतं. वारी एक अनुभवागत अनुभवल्याशिवाय कळणार नाही. वयस्कर आजी आहेत, भरपूर वृद्ध वारकरी आहेत आणि चालण्याचा त्यांचा सराव असल्यामुळे त्यांना काहीच वाटत नाही. एखादा तरुण आळस करू शकन, थकल, पण वृद्ध वारकरी बघा. आता हे बघा आजोबा काठीवर चाललेले आहेत, काठी हातामध्ये आहे बघा. माऊलींची ओढ लागलेली असल्यागतच बघा.
आता हा व्हिडिओ 6 मिनिटाच्या आसपास होत आहे. हा व्हिडिओ आपण थांबून दुसरा नवीन व्हिडिओ चालू करणार आहोत. सर्वांना जय हरी, धन्यवाद.